Rahul Gandhi तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। rahul gandhi तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। praniti तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। praniti तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
करो, हम तुम्हारे साथ हैं। संघर्ष करो, बीजेपी से हमें चाहिए हुकुमशाही से।
से मोदी से लेकर रहेंगे, सारे बोलो और चोरों से, अमित शाह से, मोदी से, बीजेपी।
दुसरी लढाई, आज आपण या देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला चाललोय, कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झालाय. जो अधिकार एका गरीब व्यक्तीपासून एका श्रीमंत व्यक्ती श्रीमंत व्यक्तीपर्यंत असतो, तो मताचा अधिकार पण चोरला जातोय. या लोक या मातृभूमीची आत्मा या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर तीच स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार नाही. आणि म्हणून आज मतदानाची चोरी जेव्हा होते तेव्हा ह्याच्यापेक्षा मोठा खतरा या लोकशाहीला काय होऊ काय होऊ शकतो? आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात mashal rally काढतोय, सिग्नेचर कॅम्पेन काढतोय. परवा तुम्ही बघितलं, पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय. इंडिया अलायन्सच्या तीनशे खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली. हा विषय फक्त पक्षाचा नाही आहे, हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही, हा विषय सगळ्यांचा आहे. लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे आणि ते म्हणजे मतदान. आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय, या देशाकडे राहणार नाही. आणि म्हणून मी म्हणते, ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय. सगळ्यांनी सज्ज राहा. कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढतंय आणि त्या लढाईला सपोर्टची गरज आहे.